भेटली एकदा मैत्रीण.
इकडे बघा, दुबईवरून आले खास करून सुट्टीमध्ये.
हो, दुबईवाली.
किती दिवस सुट्टी आहे?
हो, तू माझ्याकडे येणार होतीस, काय झालं?
आलोय आमच्या भाऊजींकडे, साडूंकडे, आणि इकडे ताई आहेत. ताई बऱ्यात ना? <laughs> गावातल्या सर्व गणपती बाप्पांचं दर्शन घेतोय आम्ही. त्याच्यामध्ये अर्धा एक तास जातो आम्हाला. पण गावाला आलो की पूर्वी आजी असायची आमची वाट वगैरे, तर त्या जुन्या आठवणी सगळ्या. आम्ही आलो, बाबा असायचे तेव्हा पण का आपल्याला वाटलेलं असं होईल सर.
तिच्यामुळे माहेर तिच्यामुळे माहेर टिकून राहिलं नाही.
हम्म म्हणजे काय.
हक्काने येऊ शकते या घरी.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे साखरीमध्ये. गणपती बाप्पाचा सण सुरू आहे आणि आज गौरी पूजन होतं, तर दुपारनंतर थोडासा वेळ काढला आहे. आणि दरवर्षी बाबा आमचे आहे ना, जेव्हा होते तेव्हा आम्हाला आमचे बाबांचा आजोळ आहे ते एक साखरीमध्ये, तर तिकडे मामाच्या घरी जाऊन ते नवस घेऊन जायचे, म्हणजे त्यांचं श्रीफळ, कंठी, बाकी प्रसाद आणलेली सगळं. तर ती प्रथा आम्ही अजून पण चालू ठेवली आहे, कारण की पूर्ण ह्या गणेशोत्सवामध्ये एक दिवस तरी काढून तर मामाच्या त्यांच्या मामाच्या गावी आम्ही तो नारळ, श्रीफळ, नवस आहे त्यांचं घेऊन जातो. तर आज चाललो आहे तिकडेच. त्यानिमित्ताने आल्यापासून पहिल्यांदा साखरीत जाईन मी. तर आता तिकडे कोण नसतं, त्याच्याला तर येणार आहे दोन तीन दिवसाने, कारण की सध्या जे भरणे असतात, वर्षश्राद्ध वगैरे असतात, ते सगळं आता गणपती बाप्पाच्या नंतर सुरू होईल. तर त्यासाठी त्याच्याला येणार आहे, तर तेव्हा तो विधी असतो तो होईल. परंतु आत्ता मी चाललो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर इकडे वर्ष आहे, जाऊया ना.
हा, चला
स्कूटीवर चाललोय आम्ही. ही मुलं काय खेळतात काय समजत नाही.
चला,
रत्नो वरती आहे रे, खाली जाऊ नको तिकडे,
ते दगडी ना तिकडून द्या. हा
तिकडून जा. चला, पाऊस थांबलाय, जाऊ नये आपण. पाऊस धरलाय पण मध्ये पाऊस येतो जातो, कंटिन्यू पाऊस आहे.
चला, चार वाजले.
आणि आला जोरात येतो, भिजवायला टाक. छत्री घेतलं इकडे बघा, जोरात आला तर भिजून जाऊ. तू घरी जरा आराम कर.
साखरीला
लोटताय ना, भोमसताय ती,
येणार आहे की नाही माल?
धसलताय ती.
लवकर शक्यच नाही येत लोक. पटापट आटपला.
चालत जा मग,
वर्षा चालत जा.
नाही ते काय, चालायला जात पण मला पण चालायला लागेल,
चालत चालत पाठव, चालत जा बोलत.
चालते तिला सर.
चालायला लागेल.
पाय सरून पडा बिडायचा कोणी, तेवढे पाय हे झाले खाली, शेवाळ झाले. मी चाललोय आता साखरी. साखरीतले खूप सारे व्हिडिओ केलेत अगोदर, कारण त्या मामी असायच्या तर आम्ही खूप फेरी मारायचो तिकडे. आता कोण नाही तर आमचं जाणं होत नाही तिकडे. पण ठीक आहे, आपलं तिथे घर आहे, आपण कधीच जाऊ शकतो. आणि आम्ही सध्या असं पण गणपती सणात बिझी होतो खूप, जराही टाईम नव्हता आम्हाला.
बाय.
<laughs> इथे आलो की वरून असे आग मारतात पण. ए बाहेर पडायला जाऊ नको कुठे जास्त, पाऊस पडतोय. तिकडे तिकडे फिरतच असतो तो. हा, याला समजलं आम्ही चाललोय फिरायला. बघा स्कूटी घेऊन चाललोय, पटकन जाऊ पटकन येऊ. गाड बॉटल तर आहे आतमध्ये की नाही बघायला
आहे ती काय बॉटल एक आपलं जाऊन येईपर्यंत एक बॉटल बस झाली
ठेवायला लागतं.
इमर्जन्सीला. मी जाऊ पुढे?
जाऊन दे जा. लवकर जाऊया. आज सगळ्यांचे वौसे गावागावी सगळी गाड्या घोड्या घेऊन जिकडे तिकडे गाड्या बघायला मिळतील आज, कारण की वौशाच सगळ्यांच्याच होते नवीन जोडप्यांची. तर बरेच जण बाहेर पडले असतील. पाऊस एवढा धरला ना, आला तर मजबूत येणार आहे. साखरीत पोचायच्या अगोदर नको यायला, बस मस्त वाटतंय. थोडा ऊन पाहिजे होता ना थोडासा एकदम.
हम्म
चालत पण जाऊ शकलो असतो, पूर्वी आम्ही चालत जायचो ना.
हम्म
हे बघा, हे पण वौसेवालेच आहेत. ओ वौसा झाला काय? <laughs> लग्नाच्या अगोदर वौसा केला वाटतंय.
हे दोघा जण मग तेच तर
अरे याला हे लोक झुंजवतात गाड्या नुसत्या.
सुसाट
मग मला भीती वाटते मला, काय काय लोक एकदम शायनिंग मारा पण आलेले असतात. चला मस्त हिरवळ झाले दोन्ही साईडला, इकडे छान वातावरण झालंय. रस्त्या
माणसांना वाटलं का वस्तीला राहायला आली की काय.
रस्त्याला गाड्या घोड्या खूप दिसतील आज आपल्याला. पार्टी वाटत पार्टी.
कशाला दाबताय तुम्ही, चला गाडी पुढे.
ओय माझा काम नाही केलास. आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. ओ आई, गावची माणसं चालतात अशी. चालणं कॉमन होतं, आता हे गाडी गोडी झाली सगळी. शेवटी एक गोष्ट विसरली, चॉकलेटची फॅक्टरी. समुद्र अजून खवळलाय, म्हणजे ह्या टायमाला बोटी बंद आहेत, फिशिंग बंद आहे. आणि हा साखरीच्या इथे आलो, म्हणजे खारी आणि साखरी गावच्या मंदिर आहे तिथे गावदेवचे, त्या इथे हा पॉईंटला आलो ना इकडे, हा व्ह्यू बघायला मिळतो. खाली अरबी समुद्र पूर्ण, केळशीची खाडी, भारी वाटतंय, एक नंबर वाटतं. म्हणजे आम्ही आता अगदी पोहोचलोच साखरी गावामध्ये, किती पाच सात मिनिटात पोहोचू शकतो, एवढं जवळ आहे. पण ह्यामधल्या प्रवासात पण भारी वाटतं. चला पोचूया, बघूया गावात जाऊन दर्शन घ्या बाप्पांचे.
उतारा इथे रस्त्याचा, इकडं आमचं शेत आहे. भाऊजी बरे आहेत ना? हा ए आई बरे आहेस ना?
काय तुम्ही आहेत कुठं? हवे काय
काय म्हणताय? ए रुद्रू, अरे लपतोसा
चेंज झालं एकदम तुम्ही.
म्हणजे मसाला म्हणजे
नाही चमक झाला एकदम.
कसा आहेस?
कशा आहात तुम्ही?
मस्त मजेत. तुम्ही बाया वगैरे घरी आहे?
आहेत सर्व घरी. येतो जरा मी.
कुठं रेंजवर?
हो वरती मी.
आहे ना घरी बाया?
हो आहेत आहेत.
चला मस्त एकदमच.
बाकी म्हटलं.
तुझे आले की खारीवर मध्ये येणार नाही? येता येता बरेच ना या? काय म्हणतस?
नाही बरे आहात तुम्ही, बरे असा बाय.
बरे बरे. साखरे गावातल्या आठवणी.
आज आई असती तर धावत धावत आली असती बघायला. बाया आले बाया आले करत. गेल्या वर्षी आई होती माझी गणपतीला, आजारी होती पण. बघूया आता घरी जाऊन घर बघून कसं वाटतंय ते.
जबरदस्त. म्हणजे जे हे आहेत ना सुगरण पक्षी, कशा प्रकारे हा सुरुवात झाली आहे.
सुगरणीचा अच्छा.
त्यांचा टायमिंग आहे, कारण नंतर आहे ना सराई झाली ना की इकडे दाणे होतील ना ते लगेच खायला येतात ते पक्षी. बघा वरती सुगरणीची घरटी कशी बांधतात. इकडून जाणार, इकडे धावत धावत आणि इथून खालून असं एखादी पात आणणार याची आणि इकडे लगेच विनाय सुरुवात आहे बघा. साखरीच्या गावी पोचलोय आणि आमचे भेटले साडू भाऊ. इकडे आमचे एक हॉटेल कंपनी, इकडे रुद्र.
कधीपासून भाभीला बोलते या आमच्याकडे या.
हॅलो. हा नुसता कधी बघा ते तोंडात बोटं घालून.
ए, का तुला असतो रे?
हो तुम्ही किती दिवसांनी भेटलात? वर्षांनी भेटलात डायरेक्ट मे महिन्यापासून मला वाटतं. हां कुठं विसरतं काय आम्हाला काय माहिती कुठं. आता आम्ही पण साखरीत कमी येतो, जास्त येणं होत नाही. साखरीत पहिला आलो की मामी लगेच तयारीत असायच्या आम्ही यायच्या अगोदर.
आई बरेच ना चालाली
आई बऱ्यात ना?
तुझा
कुठून जा, शॉर्टकट झाला की इकडून जा?
आई वहिनी
पोरं नाही, ती गेली फिरायला गावात.
बरीच माणसं बसले.
पाहुणे काय बऱ्यात ना?
हो बरेच ना.
बऱ्यात ना ताई?
तू आलीस कधी? आता चाललीस?
साखरीच्या गावात एंट्री. बऱ्यात ना ताई? कुठं गेले आम्ही? आम्ही बऱ्यात ना? हो. अरे देवा, हे बघा गावाला असे जुन्या बऱ्यात ना त्या मागे बघा.
आई हा हो बरे.
आमच्या पण ओटीला पहिले ना अशी माती होती, म्हणजे ओटी मातीची ओटी होती. अजून यांच्याकडे आहे, म्हणजे मोठा म्हणजे ते अजून आहे. ह्या अशा ओल्या मातीच्या ओटी होती ना, असे कणा रांगोळी काढलेले किती भारी वाटतात ना एकदम, एक नंबर वाटतात एकदम. आणि गावात बरेच मंडळी आलेत. इथे पण गणपती असतो यांच्याकडे, होडब्यांच्या इथे. पूर्वी भालामध्ये सुविचार लिहिले असायचे.
म्हणजे माणूस ओटीवरती बसला तर रिकामा नाही, काहीतरी वाचा.
हा इथे काय लिहिले बघ. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
आताच जमाना असा आहे, त्या हिशोबाने सुविचार लिहिले.
हम्म.
आज बघ इकडे मस्त मस्त आहे. हे दादा लिहिलं वाटतं, जगलं पाहिजे.
जीवनातील प्रत्येक क्षण हा आनंदाने जगला जगला पाहिजे.
इकडे बघ, इकडे माणूस जळका नाही, माणूस मळका असलेला चालेल पण जळका असू नये. बरोबर आहे. इकडे हे सर्व काही आहे तिथेच राहणार आहे, म्हणून सर्वांचे प्रेमाने राहा.
दादाच
हे दादाच दिलं.
हम्म, सर्व इथंच आहे, इथंच राहणार आहे.
हां, इकडे हे नवीन लिहिलेत काय काय सुविचार. हे काय रिस्पेक्ट त्यांनाच दिला पाहिजे जे तुम्हाला देतात. <laughs>
दादाचंच काम आहे.
अशा आमच्या घरच्या गावच्या घालाला पण असे लिहिलेले होते. ते काव मारले ते गेले सगळे बरोबर.
हा आमचा जुना आरसा, ह्याच्यात मी नेहमी बघायची अशी. हा घर बांधला ते आम्ही खूप लहान लहान होतो, छोटे छोटे.
तर आपण तिकडं आपल्या मामींच्या घराला पावलं लावूया आपण.
हो जाऊया. आई बोलली चाय देते, चाय घेऊया आणि जाऊया.
अच्छा, चाय घेऊन जाऊया. पाऊस थांबला म्हणून म्हटलं आपल्याला लवकर पाया पडून जायचं आपल्याला. हो बरं आहेत ना? आम्ही काल काल का परवा येणार होतो. नाही,
हा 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 हा
काल परवा येणार होतो, गाडी लेट झाली आमची. आम्ही तिकडे केंगवरला गेलेलो.
नाही पोरं नाही आली ती, ते पोरं आहेत ना सगळे खेळायला, ते नाही आला बघत.
विचारपूस करतात सगळ्यांना.
मग आमची मातृबा होते ना, सेम असेच होते, एवढे म्हातारे होऊनच होते.
हम्म. आपल्या व्हिडिओत नसेल दिसले कधी.
हा नव्हते आले ते.
गोकुळाष्टमीला नव्हता आला ना?
नाही नाही, तेव्हा आता यायचं होतं ना गणपतीला, म्हणून नाही आलो.
हम्म
हा.
गणपतीला यायचं होतं म्हणून नाही आलो.
जास्त नाही आणली.
मामीने चाय केली नाही, म्हटलं थोडी कमीच करा, कारण की जास्त चाय होते गावी.
हम्म आई इकडे नाचतात पोरापोरी.
चाय पितो आम्ही,
रोज
हो किती
चाय पितो आम्ही.
एक दिवस तीन चार वाजेपर्यंत रोज.
वाजेपर्यंत? रोज एवढी नाचतात?
मग
आम्ही आमच्या घराला पावलं लावतोय. म्हटलं साखरीत आलोय तर पहिला येऊया इथे. मामींसाठी बांधलेले घर.
आई कुठेतरी गेले असं मला वाटतंय.
हा
मला असं वाटतच नाहीये. तू कुठे कुठेतरी जातच असते ना, कधी आलो की खेराडा जाते, कधी कुठे पर्यावरती जाते, असं वाटतं ते कुठेतरी गेले.
हम्म हां हां आम्ही आलो इकडे आणि दर टायमाला आम्ही आलो की इथे नसायचेच त्या.
आम्ही आलो आलो. हा नसायची ती.
आता आम्ही हा कागद बांधून गेलो, कागद फाटला वाटतं इथे. हा इथे लागून लागून फाटला आहे बहुतेक. हा पाणी तिकडे सडकत असेल लय. आम्ही कधी पण आलो की मामीची धावा धाव.
आम्ही कधी आलो तर तिची धावा धाव, पोरी माझ्या येणार आहेत, पोरी माझ्या येणार आहेत.
मामीकडे चावी असते तशी एक्स्ट्रा. वारा खूप असतो ना पावसामध्ये इथे, जबरदस्त वारा असतो.
तुझ्यामुळे हे घर बांधलो आम्ही आणि त्या निमित्ताने आम्ही येतोय.
हां हां त्यासाठीच बांधलेलं आम्ही, का आपल्याला वाटलेलं असं होईल.
हा तिच्यामुळे हे घर बांधतोय आपण. मग तिच्यामुळे माहेर, तिच्यामुळे माहेर टिकून राहिलं आहे.
हम्म म्हणजे काय,
हक्काने येऊ शकते या घरी. हा कधी काय झालं तरी असं वाटणार की कधी वाटलं बाबा सासरी कंटाळा आला तर दोन दिवस आपण हक्काने आपण जाऊ.
येऊ शकतो हक्काने कधी पण. कितीतरी व्हिडिओ केलेत आम्ही इथले, घर बांधण्यापासून सगळ्या गोष्टी इथेच असायच्या शेवटला आम्ही.
इथेच असायचं. इथे असायची आहे.
घरात चालू आहे. मंगील दरवाजा उघडे झाला तिकडे, मंगील पण चेंज झाला. पूर्वी जास्वंद असायची मोठी, इथे तोडली मध्ये, कारण आता इथे वॉशरूम बांधलं ना.
साफसफाई थोडीशी केलं ना, थोडीशी केलं नाही म्हणजे आता ते जर येईल तेव्हा मग करेल.
साफसफाई करून गेले मॅम. त्याच्या नाही ना दोन दिवसांनी ना, जवळ असल्यामुळे अरबी समुद्र जवळ असल्यामुळे खूप वारे असतात इकडे ह्या गावामध्ये, तर खूप पाणी येतं इकडून.
येणार दोन दिवसांनी.
पण इथे पाणी जरी आलं ना तरी ते पाणी जातं बाहेर. तर हा इकडचा व्ह्यू आहे. सध्या समुद्र एकदम काळा काळा दिसतोय बघा तिकडे. इथून हा असं बघायला छान वाटतं.
मस्त वाटतं एकदम हिरवंगार,
हां, हिरवगार एकदम
डोळ्याला सुकवणारं दृश्य.
दृश्य आहेत. आम्ही आलो की इकडे फिरायला जायचो.
काय माहिती आईने इथं बसून कधी त्याचा उपयोग घेतला.
हां,
ती नुसती नेहमी नुसतं काम, तिचं काम किती तिला सांगायची, तुला आता घर बांधून दिलंय तर आता तू घरी बस, आराम कर.
आपण बोलायचो थोडा आराम करा जरा.
नाही नको शेती करू तरी जायची. तब्येत बरी नसली तरी पण शेती करायला धावायची.
शेवटच्या टायमाला तर त्यांची शेती म्हणजे लावणी झाली आणि बाकी नंतर आम्ही सगळं बाकीच्या राहिलेल्या गोष्टी आम्हाला करायला लागल्या.
लास्टमध्ये
बट
जेव्हा लावणी झाल्याच्या नंतर तिची तब्येत जास्त हे व्हायला लागली, कारण तिला सांगितलेलं ह्या वर्षी अजिबात शेती वगैरे करू नको, कारण मध्ये पण तिला मी गावी मे महिन्यात आले तेव्हा पण तिला थोडासा म्हणजे त्रास होत होता, ताप वगैरे.
करू नको,
तर नॉर्मली हां नॉर्मली डॉक्टरकडे तिला दाखवलं एक दोन ठिकाणी, तर ते लोकांनी ना काय सांगितलं नाही.
पण नॉर्मल होतं ते, बेसिक असतात ते.
आणि आम्ही मुंबईला गेलो मे महिन्यात. त्याच्यानंतर मग जून जुलै जुलैमध्ये मला वाटतं लावणी झाली.
हम्म.
त्या आधी तिचा पाय सुजला, म्हणजे पायाला सुजन आली. अगोदर ती कधी लागलेलं तिच्या पायाला.
हम्म.
ती सांगायची मला लहानपणी म्हणजे पहिला मार लागलेला म्हणून आता सुजन आलं, अचानक कशी सुजन आली पायाला.
हम्म.
नंतर हळूहळू तिला त्रास व्हायला लागला, जास्त त्रास व्हायला लागला. मग आम्ही डायरेक्ट तिला मग मुंबईला घेऊन गेलो.
डेरवणला नेली पहिले आधी.
आधी डेरवणला नेले तिला.
नागपंचमीला गावी आलो आपण त्या टायमाला डेरवणला गेलो.
हां
त्याच दिवशी समजलं असंच आहे, मुंबई घेऊन जा.
हां
मुंबईतून आम्ही ट्रीटमेंट सुरू केली खारघरला, टाटा हॉस्पिटलला.
मुंबईला आम्ही खारघरला टाटा हॉस्पिटलमध्ये.
तिथे महिनाभर होत्या. तेव्हा आपले खूप व्हिडिओ अगदी म्हणजे नाहीच्या हिशोबाने, म्हणजे अगदी महिन्यातनं तीन चार अशा पडल्या असतील. नंतर मग तिथून खूपच कमी झाले आपले व्हिडिओ ना. मध्ये तर आम्ही म्हणजे मनच करत नव्हतं करायला. मग शेवटी म्हटलं आपलं काम आहे, आपलं स्ट्रॉंग म्हणजे शेवटपर्यंत.
पण ती खूप अशी स्ट्रॉंग होती. तिला शेवटपर्यंत तिच्या मनातनं असं वाटायचं की तिला हां ती लास्टपर्यंत शेवटपर्यंत तिला एवढा कॉन्फिडन्स होता की मी बरीच होईन, मला काय नाही झालं, मी बरी होईन.
मी आज बरीच होणार आहे अजून. हम्म.
तिच्या असं कॉन्फिडन्स मला पण वाटायचं नाही कुठेतरी. पण कधी कधी काय असतं आपल्या हातात पण नसतात काही गोष्टी.
नाही आणि तो आजार पण असा आहे ना की तो बरा होण्यासारखा नाहीच ना.
हां नाही पण आपण प्रयत्न भरपूर करत होतो.
आपण आपले प्रयत्न केले आपण.
कधी कधी वाटत रिपोर्ट नॉर्मल येते, कधी असं येईल तसं येईल.
हो.
म्हणजे मध्ये मध्ये आपल्याला पण बघा आज बोलवलं डॉक्टरांनी, काय आज वेगळं सांगेल काय असं असं.
हम्म. पण ह्या पिरियडमध्ये आपण कधी असे व्हिडिओ नाही केले तसे.
नाही कधीच आम्ही खरं त्या परिस्थितीतून जात होतो, पण कधी व्हिडिओ करूया
हां, आणि ह्या गोष्टी शेअर करून काय करणार आहे? त्याला जसा बाजार नव्हता करायचा आम्हाला. आमच्या काही गोष्टी पर्सनल गोष्टी आहेत ना, बऱ्याच गोष्टी आम्ही शेअर नाही करत.
नाही.
समजलं का? सोशल मीडियावरती काय सांगायचं नाही सांगायचं ह्याचं भान असलं पाहिजे. ह्या गोष्टी आम्ही करून करतो. नाही तर नुसती भांडणं आणि हे तेव्हा सगळ्या गोष्टी शेअर करायला त्याचा अर्थ काय पाहिजे सोशल मीडियाचा? नाही केल्या आम्ही त्या गोष्टी, फक्त अपडेट दिला. बाकीचे नंतर काही जण शोध लावत होते असं आणि तसं नाही होतं.
हम्म.
लोक चर्चा करत असतात, वार्ता, ते आपल्या हातात नसतं काय.
तर आम्ही इकडे आलो ना की मामीची आठवण कधीच जाणार नाही. आम्ही त्यांचे म्हणतात ना, त्यांचे हे स्मारकच बोलतो आपण हे घर म्हणजे ना त्यांचे.
खरं आहे, खरं आहे, सत्य आहे. ह्या घरी आलं नाही आठवण येणार नाही असं होणारच नाही.
हां, ते त्यांच्या आठवणीत बांधले असं असं हो असं झालं घर.
तिच्या हम्म तिच्या आठवणीसाठीच हे घर आहे.
हम्म
काय होणार, दोन वर्षे राहिली काही राहिली, पण तिची आठवण म्हणून राहिली.
आठवण आहे तिथे. इथे आलो की तिकडे आलं की आम्हाला खुर्च्या मांडायचे, जाऊ बसा चहा आणता थांबा फरसाना हा धावा धावा त्यांचे नुसते.
हम्म. हो, तेच आहे.
पण ठीक आहे, आम्ही आता कधी आलो तरी इकडे येऊ शकतो त्या निमित्ताने.
हम्म.
पण तेवढं जास्त नाही येऊ शकत, पण येतो, येऊ शकतो.
हा, मे महिन्यात वगैरे आले तर जास्त दिवस.
मे महिन्यात वगैरे हा चार पाच दिवस राहू येऊन कधी असं सुट्टीमध्ये, कधी मुलांना शिमग्यात वगैरे आलं तर.
हा. पाऊस बी तिकडे येतो.
पाऊस येतो तेव्हा तिकडून असं काळा काळा ढग यायला लागलेत. पहिला समुद्रा साईडने येतो ना तिकडून, तो दिसतो आपल्याला असं येताना. वारा पण आहे, पाऊस पण आहे. असाच साखरीला पाऊस असाच लागतो, वारा आणि पाऊस. कधी पण या तुम्ही, वारा आणि पाऊस, समुद्र जवळ आहे ना ना.
हो. ते बाप्पा मोरया
दरवर्षी आम्ही बाप्पाचं दर्शन घ्यायला येतोच.
हम्म.
गेला सुधीर? हां. पण गावाला आलो की पूर्वी आजी असायची आमची, ते वाट बघाय. तर त्या जुन्या आठवणी सगळे. आम्ही आलो, बाबा असायचे तेव्हा पण आजी वाट बघत असायच्या. आता आज पण आम्ही उद्या गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशी आलोय. शक्यतो एवढा लेट येत नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येतो.
येतो.
आलोय आमच्या भाऊजींकडे, साडूंकडे, आणि इकडे ताई आहेत. ताई बऱ्यात ना? <laughs> आणि ऋतू कुठं आहे? ऋतू काय?
आज बघा हो, आपण आलो पण गौरीचं पण दर्शन भेटले नाही बघा, किती वर्षाने.
हा, गौरीचं पण दर्शन भेटते ना. तर आपण आम्ही येतो तेव्हा गौरी पूजनच्या नंतर अगोदर येतो आम्ही कधी कधी. गाणे बिणे लावून नाचतात की नाही रात्री? आज जागरण सकाळपर्यंत ना?
किती दिवसाने भेटलेत साडू साडू.
मध्ये मध्ये लावायचा खराब नाही. गावातल्या सर्व गणपती बाप्पांचं दर्शन घेतोय आम्ही. त्याच्यामध्ये एक अर्धा एक तास जातो आम्हाला. रांगल्यांच्या इथे, नंतर आमच्या इथे विनोदाच्या इथे, वरती चव्हाण, नंतर खैराट्यांच्या इथे, भोसल्यांच्या गणपती यावर्षी मुंबईत आणलेत. परत वरती होडबे, नंतर मग भोसले यांच्याकडे पण जायचं आहे. इकडे बघा, दुबईवरून आले खास करून सुट्टीमध्ये.
भेटली एकदा मैत्रीण दुबईवाली.
किती दिवस सुट्टी आहे?
तू माझ्याकडे येणार होतीस, काय झाला?
पाऊस किती बसला, पाणी
फोन नाही काय नाही.
गणपती बाप्पाच्या पाया पडायला खैराट्या मामाच्याकडे आलोय.
पाणी भरलेलं एवढं. नाही बा, दादरला.
मस्त डेकोरेशन केलंय. हो, यायचं पनवेलला, तुम्ही वाट बघतोय मी माझी.
ते काय किती
मग वाट बघून दमलो आम्ही. पूर्ण गावात फिरतोय, सगळीकडे पाया पडून आलो मी वरती आता.
जाकूला आठवण येत असेल, आईला आठवण येत असेल.
मामा आहे तिकडे. पाऊस गेला आता आणि भेटलं सगळ्यांना, पाया पडलोय. इकडे भाऊजी आहेत आता. आम्हाला भेटणं डायरेक्ट दुबईला डायरेक्ट जाणार आहेत ते. सुट्टी संपली महिनाभर. आमचं प्लॅनिंग होतं येणार होती पनवेलला, पण ते जरा पाऊस जास्त पडला.
Bye bye पूजा.
चला जा, सावकाश जावा मग. गाडी आहे म्हणून काय वाटत नाही, लगेच पाच दहा मिनिटात पोचू. जायचं घ्यायचं का झालं सगळं ना? गाडी जाऊन चकाचक झाली आपली. सो मंडळी बघितलं आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही खास करून साखरीत गेलेलो. हा व्हिडिओ थोडासा तुमच्यापर्यंत लेट आला असेल, गणपती सणातला आहे. यावेळेस बऱ्यापैकी म्हणजे व्हिडिओ जे झालेले आहेत ते तुम्हाला अपलोड करायला थोडासा वेळ होतो, कारण की सणासुदीच्या दिवसामध्ये सगळ्या गोष्टी शक्य होत नाही. बॅक टू बॅक तुम्हाला पाठीपुढे काही गोष्टी होत असतात, परंतु तुम्हाला ह्या माध्यमातून आपल्या या गावाकडच्या गोष्टी बघायला मिळतात. बऱ्याच जणांना गाव बघायला मिळतं त्या माध्यमातून आणि छान वाटतं. गावचे व्हिडिओ बऱ्याच जणांना बघायला आवडतात. सो तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ आवडला असेल, मामींच्या काय आठवणी बऱ्याच जणांना या व्हिडिओच्या माध्यमातून मामींची आठवणसुद्धा त्यांना झाली असेल. सो हा व्हिडिओ इकडे संपवतो आहे. आता लवकरच पुढे काही दिवसामध्ये आम्ही पुन्हा एकदा पनवेलला येणार आहोत, त्यानंतर तिकडचे व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. सो भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत सी you. Bye.